7 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 6:15 वाजेच्या सुमारास शिरपूर पंचायत समितीच्या आवारात तालुक्यातील वकवाड येथे रोजगार हमी योजनेत मंजूर झालेल्या कामासाठी लाच मागितल्या प्रकरणी दोन तांत्रिक सहाय्यकांना धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील वकवाड येथील रहिवासी असलेल्या अर्जदारास 2022-23 मध्ये शेतात सिंचन विहिरीसाठी रोजगार हमी योजनेअंतर्गत 4 लाखांचे अनुदान मंजूर झाले होते. विहिरीचे काम पूर्ण झाल्याने उर्वरित रक्कम मिळवण्यासाठी शिरपूर पंचायत समिती येथील तांत्रिक सहाय्यक धीरज भांबरे यांच्याशी संपर्क साधला होता. तक्रारदाराकडून अनुदान प्रक्रियेसाठी 2000 रुपयांची लाच तांत्रिक सहाय्यक धीरज भांबरे यांनी मागितले. मात्र तक्रारदारास लाच द्यायची नसल्याने त्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. दाखल तक्रारीची पडताळणी करून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने 7 ऑगस्ट रोजी सापळा रचून तांत्रिक सहाय्यक धीरज भांबरे व त्यांचे सहकारी सौरभ ठाकरे यांना 2000ची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. संशयित दोघांवर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.